वार्ड क्रमांक आठ हा आदिवासी मतदारसंघ आहे. दोन हजार सतराला महिलांसाठी तो राखीव होता. आता तो महिला किंवा पुरुष यांच्यासाठी राखीव आहे. म्हणजे आदिवासी महिला किंवा पुरुष इथे उभे राहू शकत होते. आता इथे चार उमेदवार उभे राहिलेले आहेत. इथे चौरंगी लढत आपल्याला होताना दिसते. म्हणजे प्रतिष्ठित आणि नामांकित उमेदवार या मतदारसंघामध्ये उभे आहेत. दोन हजार सतराला इथे पाचशे त्रेसष्ट मतदार होते. त्यावेळेस चारशे पंधरा मतदान झालं होतं. आता मतदार वाढलेले आहेत, सातशे ब्याऐंशी एकूण मतदार आहेत. भन्सालपाडा, कोलेकरपाडा, सोनारपाडा, उमरोठे रोड आणि श्रीरामनगर या विभागातला हा मतदार आहे. इथे दोन हजार सतरा मध्ये शुभांगी कृष्णा धानवा या शिवसेनेमधून उभ्या होत्या आणि त्यांना एकशे सत्तर मतं मिळाली होती आणि त्यांचा सत्तावन्न मतांनी विजयी झाला होता. अश्विनी अनुप डोंगरे या भाजपाच्या उमेदवार होत्या, त्यांना एकशे तेरा मतं मिळाली होती आणि त्यांचा पराभव झाला होता. दुसऱ्या क्रमांकाची मतं ही भाजपाला इथे मिळाली होती. प्रियांका प्रफुल्ल धापसी या अपक्ष उमेदवार होत्या, त्यांना ब्याण्णव मतं मिळाली होती. संगीता संदीप भोईर या राष्ट्रवादी काँग्रेसमधनं उभ्या होत्या, तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस एकसंघ होती, तरीही त्यांना अवघी सोळा मतं मिळाली होती. आणि वनिता गुरुनाथ कांबळी या बहुजन विकास आघाडीच्या उमेदवार होत्या, त्यांना फक्त चौदा मतं मिळाली होती. म्हणजे इथे प्रामुख्याने लढत ही शिवसेना आणि भाजपामध्येच झाली होती. इथे गीतांजली कोलेकर या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार होत्या, त्यांचा विजय झाला होता आणि त्यांच्याबरोबरच शुभांगी कृष्णा धानवा यांचाही सत्तावन्न मतांनी विजय झाला होता. म्हणजे खरं तर हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. आता या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यातून शिवसेनेचेच माजी सरपंच उमेश लोखंडे हे निवडणूक लढवत आहेत. उमेश लोखंडे हे एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. वाडा शहरामध्ये त्यांची लोकप्रियता आहे. अगदी चांगल्या प्रकारे त्यांनी वाडा शहरात कामकाज केलेलं आहे. म्हणजे सरपंच पदावर असून त्यांनी त्यावेळेस जी काही कामं केली त्याचा त्यांना लाभ होईल असं सांगितलं जातं. त्यांच्या विरोधात चेतन कोलेकर हे उबाठामधून उभे आहेत. गीतांजली कोलेकर यांनी वाडा शहरासाठी खूप चांगलं काम केलं होतं. त्यांचे ते पुतणे आहेत. म्हणजे मागच्या वेळेस गीतांजली कोलेकर या विजयी झाल्या होत्या आणि त्यांचा पुतण्या हा आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभा आहे. कोलेकर पाडा इथेच ते राहतात आणि त्याच प्रभागामधून ते तिथे उमेदवारी लढवतायत. उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस आणि बहुजन विकास आघाडी त्यांचा पाठिंबा चेतन कोलेकर यांना आहे. तिसरे उमेदवार आहेत भाजपचे हरेश कोकाटे. ते माजी ग्रामपंचायत सदस्य होते. त्यांनीही त्यावेळेस चांगल्या प्रकारे कामं केली होती आणि आता भाजपामधून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. चौथ्या उमेदवार आहेत निकिता धांगडा.
त्या सीपीएमच्या आहेत. सीपीएमचे नेते चंद्रकांत धांगडा यांच्या त्या कन्या आहेत. म्हणजे चारही उमेदवार अगदी तुल्यबळ आहेत, मातब्बार आहेत आणि नामांकित आहेत. उमेश लोखंडे शिवसेना, चेतन कोलेकर उबाठा, हरेश कोकाटे बीजेपी, निकिता धांगडा सीपीएम. बहुसंख्य आदिवासी मतदार आहेत. शिवसेनेचा बालेकिल्ला होता, मात्र आता शिवसेनेचेच दोन उमेदवार, एक उबाठा आणि शिवसेना, या दोन्ही पक्षांचे उमेदवार एकमेकांसमोर उभे ठाकल्याने नेमकं या निवडणुकीमध्ये काय निकाल लागतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.